नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी पुण्यातून, कारण ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी नवाब मलिक यांना कायदेशीर नोटीस पाठवली आहे. अण्णा हजारे संघाकडून पैसे घेऊन उपोषण करतात असा आरोप नवाब मलिक यांनी केला होता आणि राष्ट्रवादीचे नवाब मलिक यांना पुरावे देण्याची नोटीस या माध्यमातून देण्यात आली आहे. या नोटीसीच्या माध्यमातून अण्णांनी ही मागणी केली आहे. नोटीसीचा खर्च पन्नास हजार रुपये देण्याची सुद्धा मागणी केली अण्णांनी आणि अजित पवार यांना सुद्धा रजिस्टर पोस्टानं अण्णांनी अशी नोटीस पाठवली आहे. अण्णांचे वकील ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी ही माहिती दिली. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. योगेश बोरसे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. योगेश, काय माहिती?
श्वेता, खरं तर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी जो काही आरोप लावला होता की अण्णा हे संघाकडून पैसे घेऊन अशा पद्धतीचे उपोषण करतात, त्यानंतर खरं तर अण्णा हजारेंनी अपेक्षा केली होती की नवाब मलिक हे माफी मागतील, मात्र नवाब मलिक यांनी माफी न मागता अजित पवारांनी खरं तर माफी मागितली होती. मात्र त्यामुळेच अण्णा हजारे यांचे वकील ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी आता कायदेशीर नोटीस ही नवाब मलिक यांना बजावलेली आहे आणि त्या नोटीसीच्या माध्यमातून पन्नास हजार रुपये जो खर्च झालेला आहे नोटीसीवरती त्याची परतफेड करावी त्याची मागणी सुद्धा या नोटीसीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यासोबतच अजित पवार यांच्या माहितीसाठी सुद्धा ती नोटीस ही रजिस्टर पोस्टाने त्यांना पाठवण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने खरं तर नेमकी ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे की वैयक्तिक नवाब मलिक आहे हे सुद्धा स्पष्ट करण्याचे खरं तर या नोटीसीच्या माध्यमातून ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे खरं तर ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून अण्णा हजारे आणि नवाब मलिक यांच्यातला हा वाद सुरू होता त्याला आता कुठेतरी कायदेशीर स्वरूप हे देण्यात आलेलं आहे. श्वेता.
बिलकुल योगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर अण्णा हजारेंनी अजित पवार आणि त्याचबरोबर नवाब मलिक यांना कायदेशीर नोटीस पाठवली आहे.